मित्रांनो, मी अंकित देवरे, स्वागत आहे आपलं Khandesh Agro farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण मुक्त संचार पद्धतीने गावरान कुक्कुटपालन करतो. तर कुक्कुटपालन करताना खाद्याचा खर्च कमी कसा करायचा हा बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो. बरेच लोक काय करतात की बाहेरच्या कंपनीचं फीड आणतात, पण त्यामुळे काय होतं की त्यांना प्रॉफिट फारसा राहत नाही. तर आपल्या फार्मवर आपण काय काय उपाय करतो की आपल्याला म्हणजे प्रॉफिट पण जास्त राहील आणि खाद्याचा खर्च पण आपला वाचेल. तर मित्रांनो, मी माझ्या फार्मवर हे बघा, कालच्या आठवड्या बाजारावरून मी भाजीपालाचं वेस्टेज आपण जमा करून आणलेलं आहे. हे बघा, इथे कोबी पडलेली आहे, मुळाचा पाला, हे वांगे, टमाटे सगळं पडलेलं आहे. तर मित्रांनो, सांगायचा अर्थ असा की हे जे खाद्य आपण कमी करतो कंपनीचं आणि हे जे खाद्य देतो भाजीपाल्यामुळे काय होतं मित्रांनो की आपल्या कोंबड्यांना मिनरल्स, विटामिन्स याच्यामधनं चांगल्या प्रकारे भेटतात आणि आपल्या खाद्याचा खर्च पण वाचतो. तर मित्रांनो, असे नवनवीन video पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा Khandesh Agro farm YouTube channel.